माऊली
हा
अरे तुही बायको सारखी फोनवर बोलत राहते.
कोण बोलत राहते
हा ना.
दाखव बरं
आता काय तिच्याकडे जाऊ नको.
का बरं
थोडासा धाक दाखवी जाईन तो बायकोला भाऊ.
काय दाख दाखवू
तो ऐकत नाही का?
नाही मला काय माहिती आता नाही
तुही मम्मी कुठे गेली? नाही माहिती? बरं इथं बस.
हा
मी गावात जातो दूध पिशवी घेऊन येतो हा. बस इथं.
ओ मॅडम चला
हा हा आले चला
ये घर आहे पा माझ या
बर बर
मम्मी
हा माझा मुलगा आहे हा अस-
हा का
मम्मी यांना काय बोलावले
अरे तुझी बायको सारखी फोनवर म- म- लागेल राहती कोणाशी बोलती कोणाशी स- माहेरी फोन करीती सारखं तिचं गोनुगाती इड अजिबात अशी काम करीत नाही नुसती चाबऱ्यापणा करते मॅडम मला लय छळावलंय तिने चला मग
बर बर मला दाखवा ती चला चला चला
चला बर ती बा अजून एक टीव्हीचा रिमोट घेतला आणि बसली ती बा तेव्हा कशी दात काढी ती बा
अय सांगू ना तूच का उठा चला माझ्यासोबत पोलीस स्टेशनला दिसत नाही का डोळे फुटले का दिसत नाही का मी पोलीस आहे म्हणून
हा तुम्ही कोण इथं कशाला आले
इथं तुला पोलीस स्टेशनला घेऊन जायला नवऱ्याचा छळ करती सासूचा छळ करती लाज वाटत नाही का तुला
का ओ लाज न काढायची हा?
लाज नाही काढायची म्हणजे सारखे फोन करून माहेरच्यांना इकडं बोलवती
मी का त्यांना शो केलं
पण त्यांनी तुझी कंप्लेंट केली की तू त्यांचा छळ करती म्हणून
नाही
तेव्हा आता एक कोणी तर त्यांचंच असल तेव्हा टपकली तिची आई
टपकले का काय चाललंय हे?
पाहिलं किती तोंड या लोकायला
पोलीस कस काय आले इथं?
एक मिनिट कोण तुम्ही
मी जी माय आहे
तुझी मम्मी का
हा
या मा मॅडम माझं घर माझं दार आणि यांचं राज्य झाले मायले की या दोघी लय लय बनेले बरं का या दोघी जणी लय चाप्टर या
एक मिनिट एक मिनिट ही तुमची मुलगी ना
हो हीच माय पोरगी
ही नवऱ्याचा छळ करते आणि सासूचा पण छळ करते
या बाईजवळ खेळ आहे खरा या या बाईजवळ खेळ आहे.
ही माझी पोरगी माय लेकाचा छळ करते
हा हो
हा घरी स्वयंपाक कधीच करीत नाही जवळ माहेर आहे ना इकडे इथून चांदोरी माहेर आहे, जवळ दोन किलोमीटर हो.
अरे बाप
या वाटले भाकरी बांधून देते काय काय आणलं का सफरचंद हे ते बिस्कुट गोथुडे बांधू बांधू माय घेऊन जाती सगळं आमच्या घराला जसं यांनी अं, घराला माती थोडी केली सारखे भाव
म्हणजे तुम म्हणजे तुमच्या कमाईवर आमचं घरदार चालते काय
तुमचं हाय काय काम महिन्यातून एकदा त्या सारख्या उठल्या का सुटल्या उठल्या का सुटल्या काय केलं ना मला ऐका म्हणून मला पोलीस स्टेशन पर्यंत जावं लागलं
द्या हाणून आता काय खरं नाही मला तर जीवत जायची वेळ आली आता मै हा
ही ही बाई ह्या बाई जवळ खेळ ह्या बाई जवळ.
एक मिनिट मी असताना तुम्ही कसे भांडायले
अहो भांडायले नाही ही बाई काय बोलते तुमच्या टकुऱ्यात उतरते का मॅडम?
ए सांगू ना पुढे ये
माया पोरीला हात लावायचा नाही हा सांगून ठेवते
हा माझी सून आहे शांत ए सांगून ये
सून नाही चार चौकात लग्न लावून दिले म्या
सांगून ये तू आता का तुझी हात खेळ बसली तू आम्हाला त्रास देते ते सांग हा
का मी नाही सांगणार
बाई खरं खरं सांग काय त्रास द- दिला तो यांना पा माय पोर खरं
मी त्यांना काय नाही केलं
एक मिनिट तू यांना त्रास दिला नाही
बोलायली हा
ना
लय
मग यांनी
पा ऐकून घ्या.
चाबरी आहे.
तू सारखे माहेर माहेरच्या लोकांना फोन करून का बोलती?
का करू नाही शकत, मला आठवण येते.
एवढी आठवण येते का तुला तुझं घर तर जवळच आहे ना?
हा मम्मी मम्मी, ही मला नेते पोलीस स्टेशनला.
हो, माझ्या पोरीला बिना कारणाचं कसं काय घेऊन जाऊ शकता तुम्ही? तुमच्याकडे काय सबूत आहे सबूत काय आहे?
काय सबूत आहे?
सबूत दाखवा पहिला.
सबूत काय मा पोराला पाहिलं का कसं करून ठेवलंय तिने?
काय त्याला काय आवताला झुपलं काय म्या मारायला बाई काय जमाना आला तर हे तर चोराच्या उलट्या बोंबा झाल्या तर.
माराय धावा ती ती मग? काय अहो, तुम्हाला किती तोंड आहे? काल तिने असं त्याला लोटून दिलं का चंडून सोप्यावर.
तुम्हाला काय तर असे बायकोपासून तुम्ही सांगा मला.
अहो मॅडम, नुसती मला काय जेवायला देत नाही टायमिंगवर.
देत नाही जेवायला? काय हो, आता काय बोलणार तुम्ही आणि तुम्ही काय बोलणार आता?
ए मम्मी, हे पाय ना, मी स्वयंपाक करत असते टायमिंग म्हणतो जेवण दे जेवण दे, जेवण दिलं नाही तर मला धबाधब मारतो.
निघतात लगे हा घ्या आता, बोला बोला पुढं. तुम्ही लय टाव टाव करायला ना टिटवी वाणी उड्या मारा.
अ, बाबा
बोला ना आता, बोला ना.
अहो मॅडम, ती मला जेवायला देत नाही, खोटे बोलत ती का तुला जेवण देत नाही मी?
ऐका ते
हा मग का देत का नाही
एक मिनिट. तुम्ही नवऱ्याला कस काय आरुतुर बोलू शकता?
हा तेव्हा आर तुर करी ती.
मी बोलू शकते मी बोलू शकते माझा नवरा आहे, मी बोलू शकते.
कस काय बोलू शकता
पाहिलं का? पाहिलं आता तुम्ही? तुम्हीच पहा मॅडम, आता माझा नवरा आहे, मग मी काही करीन असं करू राहतं का?
आता काय होते, मी तर तू तुला पोलीस स्टेशनला घेऊन जाणार. चल चल
नाही.
चला चला मला पण येऊ द्या मग
चल चल चल.
ये हिच्या आईला ने पहिलं तिच्या आईला ने पहिलं न्या न्या न्या.
अहो, अहो, माझी पोरगी. अहो, माझी.